आता कसं वाटतंय?
गार गार वाटतंय.
आता कसं वाटतंय?
गार गार वाटतंय.
बघू थांबा, तुम्हाला धावतो. कसं? आणखी एकदा, आणखी एकदा, आणखी एकदा. कसं? ओके, सकाळचे 11:30 झालेले आहेत. आम्ही कॉलमनर जॉईंट्सच्या टॉप व्ह्यूला आहे. अथक प्रयत्नाने वर आलेलो आहे. बाकीचे कार्यकर्ते आहेत. कसा वाटला ट्रेक?
एक नंबर.
एक नंबर, <laughs> एक नंबर. आणि पाय पाय काय म्हणतोय?
दोन नंबर.
आर्यांनी फारच मेहनत घेतलेली आहे ट्रेकसाठी.
<laughs>
पाय फाटूसपर्यंत चाललाय.
चाललेला आहे.
चला ठीक आहे, ओके.
चला.
रिटर्न प्लॅन करूया.
Yes yes.
चला रिटर्न.
आ जाओ, आ जाओ. अरे अरे, अरे, अरे. <laughs> हे कार्यकर्ता मजबूत आहे. अरे तूच रे, तूच तूच. काय?
वाईटच काटायचं चला.
वाटत वाटत. आता कसं वाटतंय?
गार गार वाटतंय. हे झालं का दगडावर जायचं तिथं?
झालं का? आलं खाली, ऑलमोस्ट डन.
नाही आलं की.
डन झालं. कैसा लग रेला है?
हो जी, अच्छा चला की.
फाटक match. Come on, come on my boy.
जाताना सोपं वाटलं, येताना जर कठीणच वाटले.
<clears throat> Columnar rocks आहेत, त्याचा पॅच आता करून झालेला आहे आणि साधारण एक 12:15 वाजलेले आहे. तिकडे आर्यन आहे. Hello Aryan, hi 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 hi, मैं हाय. <laughs> चला, हाय. ट्रेकिंग झालेलं आहे आणि सध्या आमचं वनभोजन सुरू आहे. बघू शकता, प्रत्येकाने आपापले वेगवेगळे आयटम आणलेले आहेत, खाद्यपदार्थ आणलेले आहेत. काय काय सचिन, काय काय
काय नाही.
डबा विसरलाय सचिन.
नाही, मी नाही.
हाय.
घडलेली घटना. हा डबा तयार होता.
डबा तयार होता, डबा विसरलेला आहे आणि तो आर्यनच्या कृपेमुळे विसरलेला आहे. ती व्यक्ती तिथं आहे, त्यामुळे बरंच ऐकावं लागलेलं आहे मला त्या डब्यासाठी.
होतो कधी कधी असं.
ओके चलो, तो अभी लंच हो गया है, लंच शुरू हो गया है.
जरा कांदा घे जरा.
लंच होने के बाद थोड़ा रेस्ट, बाकी रिटर्न प्लान चालू.
जाताना फोन कर, असं चहा घेऊन तर जाऊ तिथनं.
हा, बघितलं तिथं छपरावर सोलर बघितलं की. बर, चला, ओके, चला, जेवण झालेलं आहे और मजा आया. राहुल, काय काय कैसा लग्या?
एक नंबर.
<laughs> मजबूत.
आमच्यात नंबरच जात खाली नसते.
<laughs> तर अशा पद्धतीनं आमचा आज कॉलमनर रॉक्स जो आहे तो इव्हेंट पूर्ण झालेला आहे आणि आम्ही परतीच्या मार्गावर आहोत.
बरोबर बरोबर आहे. बरोबर बरोबर आहे.
चला. जिंदगी ऐसी है, हाँ? कैसी है? 50-50 जैसी है, थोड़ी तीखी है, थोड़ी मीठी है, लेकिन क्रंची है. कैसी है? क्रंची है, क्रंची. <laughs>